नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण घेऊन आलो आहोत मोटोरोलाचा हा नवीन smartphone review. Moto G thirty five हा बजेट फोन सेगमेंटमध्ये आलेला आहे आणि त्यात काही भन्नाट फीचर्स देण्यात आलेले आहेत. तर चला बघूया या फोनमध्ये असे कोणते भन्नाट फीचर्स आहेत आणि तो खरंच घ्यावा का. Moto G thirty five five जीचा डिझाईन खूपच क्लीन आणि मॅट फिनिश असलेला आहे. प्लास्टिक बॉडी असली तरीही हातात घेतल्यावरती प्रीमियम फील येतो. फिंगरप्रिंट सेन्सर साईडला देण्यात आलेला आहे आणि phone I P S fifty two water resistance आहे, म्हणजे थोडाफार पाणी जरी पडलं तरी चालतं. डिस्प्लेबद्दल बोलायचं म्हणलं तर या फोनमध्ये सिक्स पॉईंट पाच इंचचा H D plus I P S full H D display हा एकशे वीस रिफ्रेश हर्ट्स रेट सोबत मिळतो. प्रोसेसर आणि परफॉर्मन्सबद्दल बोलायचं म्हणलं तर Moto G thirty five five जीमध्ये मीडियाटेक डायमेन्सिटी सहा हजार शंभर प्लस प्रोसेसर दिलेला आहे. हा चिपसेट फाय जी सपोर्ट करतो आणि नॉर्मल गेमिंग, मल्टीटास्किंग एकदम योग्य आहे. तुम्ही बी जी एम I किंवा कॉल ऑफ ड्युटीसारखी गेम सेटिंग्स आरामात खेळू शकता. या फोनमध्ये ड्युअल कॅमेरा सेटअप आहे. पन्नास एम पी मेन कॅमेरा आणि eight M P wide angle camera आहे. या फोनमध्ये चांगले फोटो मिळतात, पण रात्रीच्या फोटोमध्ये थोडा काही नॉईज येतो. फ्रंटला एट कॅमेरा आहे, एट मेगापिक्सल सेल्फीसाठी, आणि पण फार जास्त चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा असू शकतो. बॅटरीची जर गोष्ट करायची म्हणलं तर पाच हजार एम एचची बॅटरी आहे, जी आरामात एक दिवस सहज टिकते आणि वीस वॅटचा चार्जर मिळतो यामध्ये, तो पण एक ते दीड तासामध्ये फुल्ली चार्ज होऊन जातो. Moto G thirty five five G Android चौदा आधारित स्टॉक युजर इंटरफेससह येतो, म्हणजेच कुठलाही ब्लॉटवेअर नाही आणि अनुभव एकदम क्लीन. मोटोरोलाचे moto गेस्चर, उदाहरणार्थ chalk to chat, twist to camera हेही आहेत. हा फोन सुमारे अकरा हजार नऊशे नव्याण्णवच्या आसपास उपलब्ध आहे, पण तुम्हाला सांगतो हा फोन दहा हजाराच्या मध्ये आता सध्या उपलब्ध आहे. तुम्ही ऑनलाईन फ्लिपकार्टवरतून ऑर्डर करू शकता किंवा अमेझॉनवरून किंवा जवळपास असलेल्या स्टोअरवरून घेऊ शकता. तसं डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक टाकून दिलेली आहे तुम्हाला, तिथून तुम्ही बाय करू शकता. तुम्ही एक क्लीन सॉफ्टवेअर अनुभव किंवा फाय जी सपोर्ट आणि चांगली बॅटरी हवे असेल तर तुम्ही Moto G thirty five five G एक चांगला पर्याय ठरतो. जर तुम्हाला कॅमेरा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल तर तुम्ही दुसराही मोबाईल त्यासाठी बघू शकता. तर हा होता moto जी थर्टी फाईव्हचा सविस्तर मराठीमध्ये रिव्ह्यू. तुमचं मत काय आहे या मोबाईलबद्दल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा फोन तुम्हाला आवडला का हेही कमेंटमध्ये सांगा. अशाच टेक अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.